शाळा ही केवळ शिक्षणाचं केंद्र नसून ती प्रत्येक मुलासाठी प्रेम, सुरक्षितता आणि संस्कारांचं प्रतीक असायला हवी. शाळेमध्ये मिळणारे अनुभव हे मुलांच्या भावनिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. शिक्षक आणि शाळा प्रशासन हे पालकांप्रमाणेच विद्यार्थ्यांसाठी एक आधारस्तंभ मानले जातात. परंतु आजच्या काळात अनेक घटनांमुळे हे चित्र विस्कळीत होताना दिसत आहे. काही शाळांमध्ये अल्पवयीन मुलं असुरक्षित असल्याची उदाहरणं समोर येत आहेत आणि ही बाब अत्यंत गंभीरपणे पाहणं गरजेचं झालं आहे. अल्पवयीन मुलं ही सहज विश्वास ठेवणारी, कोवळ्या भावना असलेली, कोणत्याही वागणुकीचा खोलवर परिणाम घेणारी असतात. त्यामुळे जरी त्यांच्यावर शाळेमध्येच मानसिक, शारीरिक अथवा लैंगिक शोषण होत असेल तर ते केवळ एका क्षणाचं दुःख नसून आयुष्यभर ठसठसत राहणारी जखम होऊ असते. काही वेळा ही असुरक्षितता शिक्षक, कर्मचारी किंवा इतर विद्यार्थ्यांच्या वागणुकीतूनही निर्माण होऊ शकते आणि ही गोष्ट रोखण्यासाठी सतर्कता आणि जबाबदारीची अत्यंत आवश्यकता आहे. अनेक वेळा पालकांना ही असुरक्षितता कळत नाही, कारण मुलं आपलं दुःख, भीती बोलून दाखवत नाहीत. त्यामुळे शाळेमध्ये एक असा खुला आणि विश्वासू संवाद तयार करणं महत्त्वाचं आहे, जिथे मुलं निर्भयपणे आपले अनुभव शेअर करू शकतील. आणि यासाठी शाळांमध्ये बालसुरक्षा धोरण प्रभावीपणे राबवणं गरजेचं आहे, जिथे प्रत्येक शिक्षकाला अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या संरक्षणाविषयी संवेदनशीलता आणि प्रशिक्षण दिलं जाईल. जिथं मुलं दिवसाचा बहुतेक वेळ घालवतात ते ठिकाण त्यांच्यासाठी सुरक्षित, प्रेमळ आणि प्रेरणादायी असायला हवं. शिक्षकांनी फक्त शैक्षणिक माहितीच नव्हे तर संस्कार, सन्मान, सहिष्णुता, आत्मभान याचेही धडे द्यायला हवेत. शाळा ही अशी जागा असावी जिथे प्रत्येक मुलाला आपलेपणा वाटेल, जिथे त्याचं अस्तित्व, भावना, स्वप्न यांना योग्य मान दिला जाईल. आपण जर खऱ्या अर्थानं एक सशक्त, संवेदनशील आणि उद्याचा विचार करणारा समाज घडवायचा असेल तर शाळांमधील बालसुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणं आवश्यक आहे. अल्पवयीन मुलांच्या चेहऱ्यावर भीती नव्हे तर आत्मविश्वास असायला हवा. शाळा हे त्यांचं दुसरं घर असायला हवं, जिथे शिक्षणाबरोबरच सुरक्षिततेची सावली आणि प्रेमाचे संस्कार मिळतील.